अमरावतीमध्ये बडनेरा विधानसभेचे आमदार रवीजी राणा यांनी आताच जी सरकारने काढलेली योजना आहे लाडकी बहीण योजना, त्या योजनेचे प्रमाणपत्र वाटते टाईम महिलांना जी धमकी दिली की आपण मला मतदान करा नाहीतर आपल्या खात्यातून पंधराशे रुपये काढून घेतले जाईल. यावरून आपल्याला दिसून येते की आमचे आमदार रवीजी राणा यांना महिलांबद्दल किती आदर आहे आणि किती प्रेम आहे. ते धमकावून सांगतात आहे, धमकी देतात आहे, तुम्ही जर मला मतदान केलं नाही तर पंधराशे रुपये तुमच्या खात्यातून काढला जाईल. एकीकडे सरकार लाडकी बहीण योजना काढते आणि एकीकडे त्यांचे प्रतिनिधी अशी महिलांना धमकी देतात. मला रवीजी राणांना म्हणायचं आहे की रवीजी राणा, जे पंधराशे रुपये सरकार देत आहे ना ते तुमची प्रॉपर्टी नाही आहे, ते सरकारचे पैसे आहे, तुम्हाला काढण्याचे काही एक अधिकार नाही आहे. यावेळी नक्कीच माझ्या अमरावतीतील भगिनी तुम्हाला या विधानसभेच्या वेळी तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. मी रवीजी राणा यांच्या वक्तव्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वतीने निषेध व्यक्त करते.
हजार रुपये सरकारने देण्याचं सुरू केलं. दिवाळीनंतर इलेक्शन झाल्यानंतर किमान यांना तीन हजार पंधराशे जागी तीन हजार रुपये केले पाहिजे. जर पंधराशे रुपये आज मिळाले आणि उद्या तुमचा भाऊ म्हणून जर सरकारला विनंती केली की हे तीन हजार रुपये हे ती पंधराशे रुपयाचे तीन हजार झाले पाहिजे, हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भरभरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते पंधराशे रुपये खात्यातून वापस घेऊन येईल.